नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील गरजू आणि पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार, महसूल मंत्री बावनकुळे यांनी दिली महत्त्वाची माहिती. मित्रांनो, आता कोणकोणत्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी मिळणार आहेत, कोणकोणते शेतकरी पात्र असणार आहेत, हे संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. आणि हे कर्जमाफी कधीपर्यंत होणार आहेत, किती लाख रुपयांपर्यंत या कर्जमाफीचा जी आर समोर आलेला आहे, हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. अर्ध्यावरती हा व्हिडिओ सोडून गेलात तर ही अपूर्ण माहिती तुमच्यासाठी नुकसानदायकसुद्धा ठरू शकते. कारण ही कर्जमाफी मिळवायची असेल तर कोणता अर्ज करावा लागणार आहे का, किंवा कुठे कागदपत्र द्यायचे आहेत का, हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर चला ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय लांबणीवर टाकलेला नाही. निवडणूक काळात भाजपाने कार्य कर्जमाफीचे आश्वासन दिले होते, ते पूर्ण करणार आहोत. गरजू आणि पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळेल अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. छत्रपती संभाजीनगर येथे माध्यमांशी बोलताना बावनकुळेंनी शेतकरी कर्जमाफीबद्दल भाष्य केले. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, योग्य शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यावर सरकार भर देत आहे. त्यासाठी एक समिती नेमण्यात आली आहे. ती समिती शेतकऱ्यांचे सर्वेक्षण करणार असून त्या सर्वेक्षणानंतर गरजू आणि पात्र शेतकऱ्यांनाच कर्जमाफीचा लाभ मिळेल. कर्जमाफी ही मेरिटवर झाली पाहिजे. ज्यांना खऱ्या अर्थाने मदत हवी आहे अशा शेतकऱ्यांचा विचार केला जाईल. समाजातील सर्वांत षटका शेवटच्या घटकाला मदत करणे हे सरकारचे उद्दिष्ट आहे. समितीचा अहवाल आल्यानंतर कर्जमाफीबाबत अंतिम निर्णय घेतला जाईल असे बावनकुळे यांनी सांगितले. मित्रांनो, गुंठेवारीमध्ये अडकलेल्या घरकामांना दिलासा देण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. तुकडेबंदी कायद्यामुळे ज्या शेत मिळकतींची नोंद केली होती होती होत नाही अशा घरमालकांच्या समस्यांवर लक्ष दिले जात आहे. छत्रपती संभाजीनगरच्या आयुक्तांना दोन हजार अकरा पूर्वीच्या गुंठेवारीतील बांधकामाची यादी तयार करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. जास्त आकारणी केली असल्यास ती कमी करून सर्वसामान्यांना दिलासा देण्याचा निर्णय आहे अशी माहिती बावनकुळे यांनी यावेळी दिली. महसूल विभागातील अनेक जागांवर झालेली अतिक्रमणे वर्ग दोन जमिनी वर्ग एकमध्ये रूपांतरित करणे आणि पाणंद रस्त्यांवरील अतिक्रमणे काढणे यासारख्या विषयांवर काम सुरू आहे. शैक्षणिक दाखल्यांसाठी लागणाऱ्या पाचशे रुपयांच्या स्टॅम्प पेपरची अट रद्द करण्यात आली आहे. घर बांधणीसाठी लागणाऱ्या मुरुमासाठी रॉयल्टी घेतली जा घेतली जाणार नाही. तसेच सिंधी समाजाला जागा मिळवून देण्यासाठी देण्यात आली आहे, महसूल मंत्री बावनकुळे म्हणाले.